शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर टोल नाका व सोनगीर टोल नाक्याच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. या आंदोलन अंतर्गत दिनांक 15 जुलै रोजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आंदोलनावेळी प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. शिरपूर फर्स्टच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर जवळपास अडीच तास ठिय्या आंदोलन करण्यात आलं. प्रांताधिकारी यांना ठिय्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारावे असा आग्रह आंदोलकांचा असल्यानं आंदोलन सुरू होतं. शेवटी प्रांताधिकारी हे आंदोलनाच्या ठिकाणी येऊन त्यांनी निवेदन स्वीकारलं. निवेदनातील मागण्या: शिरपूर टोल नाक्याला शिरपूर तालुका व शहरातील जनतेकरिता टोल माफ असावा, अन्यथा टोल नाका बंद करण्यात यावा. शिरपूर सोनगीर टोल नाक्यामधील अंतर फक्त 32 किलोमीटर आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या नियमानुसार 60 किलोमीटरच्या आत टोल नाका नसावा, म्हणून सोनगीर टोल नाका अनधिकृत आहे, तो तात्काळ बंद झाला पाहिजे. तसेच शिरपूर टोल नाका व सोनगीर टोल नाका येथील प्रशासनातील काही अधिकारी स्थानिक जनतेसोबत हुज्जत घालून अरेरावीची भाषा करतात, यांच्यावर कारवाई व्हावी. रस्त्यावर सुविधा देत असल्याने टोल घेतला जातो, मात्र सुविधा दिल्या जात नाहीत. महामार्गावर खड्डे पडले आहेत, रस्त्याची अवस्था खराब आहे. उड्डाणपुलावरील लाईट बंद असतात, त्याची दुरुस्ती व्हावी. अशा विविध मागण्यांसाठी शिरपूर फर्स्टच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी शिरपूर फर्स्टच्या आंदोलनात विविध राजकीय पक्ष, विविध संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. MDTV news dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.